हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आर्वी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. परत एकदा तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आर्वीचं बोरन्हाण केलं आहे. आर्वीचे तिसरे बोरन्हाण आहेत आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात हा दिवस असतो आणि त्या दिवशी बोरन्हाण केले जातात. पण मी तसं करत नाही, का तर किंक्रातच्या दिवशी भद्रकाल असतो आणि त्या भद्रकालला शुभ कार्य केले जात नाही. म्हणजे खूप जणं बोरन्हाण त्या दिवशी करतात आणि केले पण जातात, पण फार तर मी करत नाही, का तर त्या दिवशी शुभ कार्य केले जात नाही. त्यामुळे त्याच्या दुसऱ्या दिवशी मी आर्वीचे बोरन्हाण केले. तर बघू शकता, खूप छान आर्वीचं बोरन्हाण झालं. खूप मुलं आले होते, सुवासिनी आल्या होत्या. तिला 5 जणी सुवासिनी ओवाळली. सगळ्यांचा तिला आशीर्वाद लागेल. आणि आम्ही बघा डेकोरेशन कसं केलं होतं, एकदम सिम्पल म्हणजे सिम्पल ह्याच्यामध्ये केलेलं. बिस्किट, चॉकलेट, बोरं, लाह्या वगैरे ह्यांनी डेकोरेट केलं. आणि त्याच्यानंतर 5 बायांनी तिच्या डोक्यावरती त्याने आंघोळ घातली लाह्यांनी. आणि आर्वी म्हणजे इतकी शांत बसली ना, कशीच रडली नाही ती. मला तर वाटलेलं की आर्वी रडेल, पण नाही रडली ती, खूप शांत बसली. आणि मग तिचं बोरन्हाण झालं, खूप छान झालं. तिचे फोटो पण खूप छान निघले, व्हिडिओज पण खूप छान निघले. सगळ्यांनी तिला ओवाळलं. नंतर पोरांची तर तिथे खूप गर्दी झाली होती, ते तर तयारीतच होते, कधी तिची आंघोळ घालतील आणि आम्ही कधी तिचे चॉकलेट गोळा करतील. एवढे गोंधळ झाला होता ना, बापरे, तुम्हाला काय सांगू. मग आर्वीचं ओवाळून झाल्यानंतर मग आर्वीच्या चुलत बहिणीचं मग बोरन्हाण केलं. म्हणजे आर्वीपेक्षा ती लहान होती, 2 वर्षांनी लहान आहे. नंतर तिच्या चुलत बहिणीचं बोरन्हाण तिथे केलं आणि तिचं औक्षण झालं. सगळ्यांनी तिला ओवाळलं. खूप रडत होती ती लहान असल्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग तिचं पण आंघोळ घातली लाह्यांनी. आणि ते सगळं झाल्यानंतर मग आम्ही असंच हे केलं नाही, पोरांची मस्ती वगैरे, त्यांच्या अंगावर चॉकलेट्स वगैरे असे टाकले. खूप ते वेड्यावानी करत होते. आणि नंतर मग मी सगळ्या बायांना बसवलं, त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावलं. आणि आपण जे डोक्यावरून लाह्यांची आंघोळ घालतो ते त्या बायांना आपण त्यांच्या ओटीमध्ये द्यावं लागतं त्यांना.
पान सुपारी आणि जी तिची आंघोळ घातलेली असती ती त्या बायांना द्यावं लागतं. ते ओटीमध्ये चांगलं असतं. ते खातात नाही खातात नाही माहिती, पण 5 बायांना ते दिलं पाहिजे मला असं वाटतं आणि आमच्या इथं दिलं जातं. त्याच्यानंतर मग एवढंच, पण खूप छान झालं तिचं, खूप भारी वाटलं. आणि तिसरं बोरन्हाण होतं आर्वीचं आणि सिंपल पद्धतीने केलं. तर बघू शकता तुम्ही कसं बोरन्हाण झालं. कमेंट करा तुम्ही, सांगा.